जय हिंद, जय भारत. आज आम्ही किल्ले पन्हाळगडावरती आलेलो आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि हिंदवी स्वराज्याला पहिले छत्रपती मिळाले ते तीनशे एक्कावन्न वर्षापूर्वी मिळाले, सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर. आणि आज तीनशे एक्कावन्नावा त्यांचा राज्याभिषेक साजरा होत आहे. आणि आम्ही किल्ले पन्हाळगड जी हिंदवी स्वराज्याची उपराजधानी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे जे मंदिर आहे ते दक्षिणेला तोंड करून मंदिर आहे. आणि छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे तेरा साली हे मंदिर बांधलेलं आहे महाराणी ताराराणीच्या वाड्यासमोर. तर या मंदिराजवळ आलेलो आहे आणि राजांना आमच्या आम्ही मुजरा करणार आहे. तर मी महाराष्ट्रवासियांनाच काही आठवणी सांगेन की छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे काय. तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे मराठ्यांना मिळालेला ऑक्सिजन आहे.
बरोबर.
छत्रपती संभाजी महाराज म्हणजे मराठ्यांना मिळालेला ऑक्सिजन आहे. ते मराठ्यांसाठी फार मोठी ऊर्जा आहे आणि त्याच आमच्या राजाचा राज्याभिषेक आज होत आहे. म्हणजे आम्ही आज खरंच भाग्यवान आहे. मला एवढंच सांगायचं आहे की ज्यावेळी सोळाशे चौऱ्याहत्तर राज्याभिषेक होत होता त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या मावळ्यांना बघत होते.
बघत.
त्यावेळी त्यांना त्यांचा जवळचा मावळा बहिर्जी नाईक दिसत नव्हता, त्यावेळी मदारी मेहतर दिसत नव्हता. त्यावेळी राजाने तात्काळ आपल्या एका सेवकाला सांगितलं की मला मदारी मेहतरला भेटायचं आहे. त्यावेळी मदारी मेहतर रायगडच्या पायथ्याशी एका पायरीवरती बसला होता आणि त्याला निरोप गेला की मदारी तुला वर राज्याभिषेकात बोलवायला आला, तू खाली काय करतोयस?
रायगडच्या पायथ्याशी होता.
त्यावेळी मदारी वर गेला. राजाने मदारीला जवळ घेतलं, विचारलं. त्यावेळी मदारीने सांगितलं की राजे, गडावरती येणारा प्रत्येक व्यक्ती ज्यावेळी खाली जातो त्यावेळी माझ्या राजांच्या राज्याभिषेकाचं गुणगान गातो का नाही ते ऐकण्यासाठी मी बसलोय. आणि त्यावेळी ते मदारीला लोक राजाचा जे उदो उदो करत होते ते बघायला भेटत होतं. आणि त्यावेळी मदारी ते ऐकत होता आणि ते राजाला सांगितलं. राजांचा ऊर भरून आला. बहिर्जी नाईकांना भेटण्यासाठी गेलेत, पण बहिर्जी नाईक त्यांना भेटला नाही. ज्या राजे ज्यावेळी दान द्यायला सुरुवात केली त्यावेळी त्यांना तिथं त्या दान घेणाऱ्यामध्ये बहिर्जी नाईक दिसला. त्या क्षणाला राजाने त्याला मिठी मारली. म्हणजे हिंदवी स्वराज्याचा राजा कसा असला पाहिजे, प्रत्येक एका सैनिकाप्रती प्रामाणिक असण्याचं कार्य छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. हिंदवी स्वराज्य बिना मोबाईलचं राजाने उभा कसं केलं, तर ते माणसावरती प्रेम करत होते आणि आपल्याबरोबर सर्वांना मोठं करण्याचा प्रयत्न छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला आहे. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा आज सहा जून दोन हजार पंचवीस ला आज त्यांचा राज्याभिषेक होत आहे. जरी रायगडवरती राज्याभिषेक होत असला तर आमच्या राजाला आम्ही किल्ले पन्हाळगडावरून हिंदवी स्वराज्याच्या उपराजधानीतून आम्ही त्यांना मुजरा करतो आहे.
मानाचा मुजरा आम्ही इथूनच मानाचा मुजरा करतो.
जय हिंद, जय भारत, जय शिवराय.